माझ्यावर आरोप झाले तेव्हा राजीनामा दिला होता. दोषी जे असतील त्यांच्यावर कारवाई होईल. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर अजित पवारांची प्रतिक्रिया. बीड येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांना अटक करण्यात आली. त्यांच्यावर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. कराडला अटक केल्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांचा देखील राजीनामा घेण्याची मागणी केली जाते. यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. माझ्यावर सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले तेव्हा मी राजीनामा दिला होता, असं अजित पवार म्हणाले. अजित पवार म्हणाले, एखाद्यावर आरोप सिद्ध झाला किंवा चौकशीमध्ये देखील नाव आलं तर आपण कारवाई करणार आहोत. माझ्यावर सिंचनाचा आरोप झाला तेव्हा मी राजीनामा दिला होता, कारण माझ्या बुद्धीला ते पटलं नाही. मी स्वच्छ पद्धतीनं काम केलं होतं. मी गेल्या 34 वर्षापासून अनेक खाती सांभाळले. पुढे बोलताना अजित पवार म्हणाले, 1992 सालापासून आजपर्यंत काम करताना मला देखील बदनाम करण्यात आलं. माझी जनमानसात प्रतिमा मलिन करण्यात आली. त्या बातम्या बघितल्यानंतर मला वाटलं की आपण इतक्या व्यवस्थितपणे काम करत असताना आरोप होत आहेत. त्यानंतर मी राजीनामा दिला होता. तर काही जणांवर न्यायालयानं ताशेर ओढले तरी काही नेत्यांनी राजीनामे दिलेले आहेत. मात्र आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. या प्रकरणात आम्ही म्हणतोय की दोषी जे असतील त्यांच्यावर कारवाई होईल. यानंतर पत्रकारांनी धनंजय मुंडे राजीनामा देण्याची नैतिकता का दाखवत नाही त्याचा प्रश्न अजित पवारांना विचारला. त्यावर उत्तर देताना अजित पवार म्हणाले, यात माझा काही संबंध नाही. मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलंय, जे दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल. आम्ही अजिबात कोणाला वाचवणार नाही. आम्हाला कोणाला वाचवण्यासाठी जनतेने 237 आमदार निवडून दिलेले नाहीत. आम्हाला चांगलं काम करण्यासाठी निवडून दिलंय, त्या पद्धतीने आम्ही चांगलं काम करणार आहोत, असं अजित पवार म्हणाले.